सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं तर की आईने गावावरनं आपल्याला काय काय भेटवस्तू आणल्या आहेत. तर आता आपण त्या भेटवस्तू पाहूया. नमस्कार मंडळी, तर कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं तुम्ही की आई काल गावावरनं आली आहे आणि तिने गावच्या काय भेटवस्तू आणल्या आहेत त्या आपण आता आजच्या ब्लॉगमध्ये पाहूया.
हे गावचा लसूण.
हे काय आहे?
लसूण गावचा.
लसूण.
हा.
अच्छा, ओके. बघा मंडळी, <laughs> असं काय काय गावची मंडळी म्हणजे शेतात त्यांच्या जे काही पिकतं ते पाठवून देतात. तर हा गावचा लसूण पाठवून दिलाय. कोणी पाठवून दिलाय? त्या पाटलिनीचं नाव काय?
कला पाटील.
कला पाटील. तर पाहू शकता.
गावच्या आंब्याचं लोणचं, गावाला लोणचं घालतात ती लोणचं.
अच्छा, हे कसलं लोणचं आहे?
आंब्याचं.
आंब्याचं.
हा.
हा.
मोहरी, जिरं, लसूण
आणि
लोणच्याचा मसाला हे घालून त्या आंब्या लोणच्याचाच आंबा असतोय.
अच्छा. हा. हा.
ते वेगळा लोणच्याचा आंबा असतोय. त्याचे तुकडे करून धुवून वाळवतात, सुकवतात चांगलं.
हा.
आणि मग 1 किलो तेल वतायचं आणि त्यात मोहरी, जिरं मग टाकायचं, लसूण अख्खा अख्खा कळ्या टाकायच्या.
हा.
आणि त्यात ती हळद मीठ लावून त्या कैऱ्याच्या फोडी त्यात टाकायचं. त्याला लोणचं गावचं म्हणते.
अच्छा. तर ही असं इथे ही थैली सोडवते आहे.
कशी गाठ मारली तिने, सुटत नाही.
जाऊ दे ते.
छान.
तर बघा मंडळी, कसं पॅकिंग करून पाठवलेलं आहे. आपल्याला पण एवढं पॅकिंग जमणार नाही. असं एकदम लोणचं म्हणजे एकदम नाजूक गोष्ट असते.
वरीसभर जात ही.
हा, वर्षभर. अच्छा.
ही लोणचं गावचं.
हा. लसूण बघा किती मस्त असं ह्याच्या सकटच दिलंय.
ही गावचं लोणचं.
अच्छा, खोलून दाखव ना. हा, वाव. पहा मंडळी, इकडची लोणची कशी असतात लाल कलरची, आणि तुम्ही पाहू शकता हे एकदम वेगळ्या कलरचंच आहे. तर आपण नक्कीच याची टेस्ट करूया. छान. आणि काय आणलंय बघू.
तर असं हे गावाकडची मंडळी अशी.
ही कोंबडीची अंडी.
अरे बापरे, हो का?
हा.
अशी कशी?
ही चण्याच्या पिठात फुटू नये म्हणून ही अंडी दिली आहेत.
आहा, अच्छा. बघा मंडळी, STच्या प्रवासामध्ये गावचे अंडी पाठवले आहेत. STच्या प्रवासामध्ये अंड फुटू नये म्हणून ही गावची टेक्निक, निंजा टेक्निक.
चण्याच्या पिठात.
चण्याच्या पिठात म्हणजे ती अंडी फुटू नयेत किंवा काय होऊ नये म्हणून अशा प्रकारे पाठवून दिली आहे. छान. ही कुणी दिली?
कला पाटली
कला पाटील.
हम्म.
अच्छा, धन्यवाद कला पाटील. अजून काय? हे बघा, असं अंडी दिलेत, गावठी अंडी, गावठ्या कोंबडीची अंडी. तर असा हा आज पसारा मी काल बोललेली की गावावरनं काय भेट पाठवले ते मी नक्कीच आजच्या ब्लॉगमध्ये दाखवीन. तर असं ही गावची भेट
ही देवाचा प्रसाद.
आपल्या देवाचा.
हम्म. मी चुरमुरे, रेवड्या आणि साखर फुटाणे, गुडदाणी.
हां, सिद्धनाथाचा प्रसाद ना?
हा, आई देवाचा प्रसाद.
अच्छा, हा देवाचा प्रसाद आहे.
येऊ की. काय तुझ्या गाठी.
आणि याच्यामध्ये काय आहे? तर मंडळी पाहू शकता, प्रत्येकाला गावी गेल्यानंतर जे गावी राहणाऱ्या लोकांना जी गावची ओढ असते ना, ते तुम्हाला ह्या ब्लॉगमधून दिसू शकतं. आई किती पण एक रेवड्या हा जत्रेतल्या.
ही गोडी शेव. ही जत्रेतली गोडी शेव.
अच्छा, छान.
आणि हे बिरोबा, बनातला बिरोबा, त्याच्यातली ही शेव.
अच्छा, म्हणजे असे वेगवेगळे देवस्थानं आहेत गावची, तर तिथे जाऊन आली आहे आमची आई आणि तिकडचं सगळा तुम्हाला ब्लॉगद्वारे मी दाखवत आहे. तर जुन्या माणसांना गावची ओढ ही कधी संपत नसते.
गुडदाणी.
हा, ते तर सगळेजण हे करतात.
ही ही हे काठी.
काकवी काल आपण दाखवलं, ही काकवी आहे ना कालच्या याच्यामध्ये पण.
हा.
तर मंडळी अशा प्रकारे अजून बरंच वजन उचलून आणायला कोण नसल्यामुळे जे काही आहे ते थोडक्यात आणलेलं आहे. बघा शेतातली ही केळी कोणी दिली?
केळी. पाटलीन बाईने.
पाटलीनबाईचं नाव तर सांग.
चला बाई.
अरे <laughs> शेतात ती स्टोरी सांग कशी काढली ती केळांची.
केळी इळ्यानं झाड पहिलं तोडलं.
अच्छा.
केळीचं झाड पहिलं तोडलं आणि नंतर केळीचा घड कापला.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
ही केळं ती ही घे की फडका हातात घे तू.
फडकं दे रे हा.
नाही तर ही घे पाटी घे, पाटी घे सुकायला आण.
काय? तर मंडळी चला, इथेच मी माझा ब्लॉग संपवत आहे. आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि ही चिकू, अरे हा चिकू राहिले.
चिकू धावलं नाही.
ही छोटीशी गावची भेट जी आलेली आहे. बघा मंडळी, केवढा सारा तुम्ही पाहू शकता. गावावरनं किती शेतातून भेटी पाठवल्या आहेत.
ही आंबे, ही डाळिंबे.
कैऱ्या पण तुम्ही आंबे बघू शकता. आमच्या भागाकडे सांगलीला हे आंबी डाळिंब पीकच असतं आहे ना ग?
हा, ही डाळिंब, ही चिकू, ही नुसते खायची कच्ची आंबे खोबऱ्यासारखी, आंबट नाहीत.
तर आज अच्छा, छान छान. तर पाहू शकता ही गावच्या मंडळीची भेट आहे. आपण इथे मुंबईला म्हटलं तर एक बिस्किटचा पुडा घेऊन जातो. इथे पाहू शकता. अजून काय? तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि इथे माझी चालली आहे टिफिनची तयारी आणि इथे डाळ शिजत घातली आहे, चपात्या झाल्या आहेत. तर मंडळी ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. छोटीशी ही गावची भेट.
पिशवी दे की.
आता हे सगळं आवरून.
ये होती कलमी आंबा खायचा.
अच्छा, तू बोल, ब्लॉग आवडला तर लाईक करा.
हा, ब्लॉग आवडला तर लाईक करा. काय काय कमी आहे अजून, आमच्या द्राक्षाच्या बागा ही अजून आहेत.
ती दाखव.
हा.